चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ ऊंचे पर्वत पे रानी माँ ने दरबार लगाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया।
कुंकेरा पगले माड़ी गरबे रमवा आओ के माड़ी घणी खम्मा खम्मा खम्मा। कुमकुम केरा पगले माड़ी गरबे रमवा आओ के माड़ी घणी खम्मा खम्मा।
कुठं आहे हो लेकरं, कुठं आहे हो? लेकरावर ध्यान दे जा बापा. पिंकी न म्हणून कुठं हिंडून राहिल्या दोघी दोघीच बापा. आहे ना जवळ आहे ना शांताबाई, त्याच्या संग लेकराई संग फिरू दे ना त्याले. नाही म्हटलं अंधाराचं बाजार पाय बरं किती मोठा भरलाय मीना बाजार, तर हरपून गिरपून जातीन म्हटलं, म्हणून म्हटलं बापा. नाही नाही हाय जवळ, काही हरपून नाही देत, त्याच्याच मागं लागल्या ना त्या बी पोरी भाऊजी भाऊजी करून. काय पाहून राहिले होते तिकडे?
आई आई चल तिकडे, पाय ते पाय तिथं किती मोठं रॉकेट आहे.
राकेट आहे? कायचं राकेट व?
आई ते नाही का चंद्रयान, चंद्रयान नाही सुटलं होतं काय? इस्रो वैज्ञानिकांना सोडलं होतं ते. विक्रम लँडर बी आहे, चाल दाखवतो तुले, मस्त आहे, चंद्र बी आहे.
हो काय, चला बरोबर कसं काय आहे तर चला चला, पण ते एकाच ठिकाणी उभं हाव बापा, घुमा फिरा आता मस्त, चला. हो चाल ना आता, फिरूनच तर राहिलो, चला. बापरे हुबेहूब दिसते. हा किती मस्त बनवलं हे डेकोरेशन, बापरे. तो चंद्र आणि त्याच्यावर यानही दिसते, झेंडाही. बापरे बापरे, किती टाइम लागला असेल बापा एवढं मोठं डेकोरेशन करायला. हुबेहूब मशीन बनवली, असं वाटते का खरंच काय मिसाईल होय काय रॉकेट?
असंच रॉकेट होतं मामीजी, चंद्रयान गेलं या रॉकेटमध्येच उडलं चंद्रयान, असंच होतं बिलकुल हुबेहूब.
हो ना जवळ बुवा, हा छान आहे, मस्त आहे. हा चला समोर चला.
हो मामीजी चला इकडे या, छत्रपती शिवाजी महाराजची प्रतिमा आहे, मूर्ती, या इकडे चला.
हो चला बरं चला.
भाऊजी मा फोटो काढा ना.
चाल होय उभी.
भाऊजी माया बी.
ठीक आहे.
किती सुंदर दृश्य आहे नाही? पाय ना, गळव्यानं पाणी टाकून राहिले दुर्गा माता आपल्या शिवलिंगवर. आणि वाघ पाय व शांताबाई, मागून तू या वाघ पाय. हो ना, इकून वाघ पाहून राहिला.
चला समोर चला, अजून लय पाहायचं आहे.
हो हो, चला चला, थोडं थोडं पाहू पाहू, समोर समोर.
इथं रामायणचे दृश्य दाखवलं आहे, पूर्ण पूर्ण देवाचे तोंड इथं दाखवले आहे.
हा मस्त आहे, एकदम छान गमून राहिलं मस्त.
इथं पूर्ण रामायणचं असं दृश्य दाखवले गेले इथं, मस्त असं पूर्ण देवाचे तोंड दाखवले गेले इथं. चला आता समोर चला.
हो चला चला. किती मस्त गणपती बाप्पा, ते पा पिंकी, गणपती बाप्पा पाळण्यात झुलून राहिले.
हाव गड्या, खरंच.
श्री स्वामी समर्थ, जय मा दुर्गा. पुरा अंधार अंधारच आहे ना इथं तर. हा जवाई बापू.
हो मामीजी, हिची देवी गुफातच ठेवल्या जाते, अंधारच राहते.
मस्त आहे, पण फक्त चेहऱ्यावर फोकस दाखवून राहिले ते, पुरा बाकी अंधारच आहे.
परत चला समोर चला.
जय मा दुर्गा.
हा हे बघ जा, इथं आपली देवी माता समोर आहे आणि मांग देवी माताच्या माग पृथ्वी आहे. जसं काही दाखवण्याचा प्रयत्न करते का जसं आपली देवी माता पृथ्वीचं रक्षण करते, तशा प्रकारे पाहून घ्या.
मस्त मस्त एकदम असं डेकोरेशन एकदम परफेक्ट आहे, एकदम चांगलं असं रमणूक आहे मस्त. हो बाई किती मस्त, मनीषाच्या आईनं भेटलं बाई पाहिले आपल्याला.
ही आपली यवतमाळची आई, पाहून घे जा. चला अंदर चला.
आज मस्त दसरा आहे माय गावात, किती धामधूम असन. देवीपाशी आरत्या, गाणे, कार्यक्रम, किती मस्त असन धामधूम गावामध्ये. सोनं देवाले एकामेकाले सोनं देतीन, हे ते पुरणाचं तळणीचं. आणि मी इथं येऊन बसली बापा, कच्चा कसं लागून राहिलं मला.
काऊन हो बाई, अचानक काय झालं बापा तुले? आजपर्यंत तर तडतड तडतड होत होती, याले बोल त्याले बोल, आज काय झालं तुले?
काही नाही हो बाई, आठवण येऊन राहिली गावची, गावच्या लोकाची. आज दसरा आहे, किती धूमधाम असन आज घरी गावामध्ये. आणि मी इथं येऊन बसली बापा, थोड्याशा गलतीनं आठवण येऊन राहिली गावाची. तुला नाही येत का हो बाई आठवण? तू तर हमेशा अशीच बसली राहतं, हातपाय गुंडून गांडून, चुपचाप चिडीचूप. असं वाटते का किती दुःख मनात घेऊन बसली.
दुःखच ना हो बाई, आता मी गुन्हाही नाही केली, काही केली नाही, ते गलतीनं झालं. माई सासू बोलली म्हणून मी दिलं धकावून, तर गलतीनं झालं, एवढा मोठा गुन्हा नाही ना, त्या गुन्ह्याची सजा मी भोगून राहिली, म्हणून मोठं जीवाला बेकार वाटते. आणि बाई समाजाची धारणा, आपल्या समाजात जेलातून आलेली बाई तिच्या इकडे पाहायचा नजाराच वेगळा राहते. जेलातून आले बापा, जेलातून आले बापा, म्हणून बी थोडंसं बेकार लागते बापा.
माई पोरगी इन काय गड्या कल्ली इन तर तिले सांगन काय गड्या तिचा बाप. सांगलं नाही पाहिजे बापा, नाही तर तिले वाईट वाटन. माई माय जलात बरं नाही दिसत बापा.
किती लेकरं आहेत तुमचे?
पोरगी आहे एक आणि एक पोरगा आहे.
असं असं, दोन्ही लेकरं जवळच राहतात का?
नाही, आम्ही दोघं दोघंच राहतो, लेकरं नाही राहत. पोरगी रूमवर ह्या वर्षी 11वीला आहे ते, 11वीला. आणि पोरगं लहान आहे, हॉस्टेलात आहे तो, हॉस्टेलात आहे, 5वी 6वीत आहे.
लेकरायला माहीत नाही का तर तू इकडे हास तर?
नाही, माहीत नाही त्याले, नाही माहीत बापा. आता माहीत, आता दसऱ्याला येतीन तर माहीत होईन बापा. गल्लीचे बाबा आले म्हणजे सांगा लागन त्याले का, सांगजा नको लेकरायले म्हणून. काय माहीत सांगितलं का काय तर.
राहूनच जा ना आता, इच्छाच दसरा करा ना. हं? नाही नाही बाई, नाही नाही, आम्ही आमच्याच घरचा दसरा करतो बा. आता तिथं पूजा पाठ हे ते करा लागन, मंडळाची देवी आहे हा, आणि वाट पाहतीन घरचे. आम्ही सांगून आलो का उद्या सकाळी येतो म्हणून. तो काही विषय नाही, वाट पाहते. आता सुना तर आहेच ना तुमच्या. हं? आमच्या सुना आहे, पण ते तिकडे सरपंचीन बाई, ते सरपंच भाऊ एकटेच आहे ना, त्याचं काय? काय म्हणतो इन बाई, आता एक दिवस ऍडजस्ट नाही करणार काय सरपंच भाऊ? हं? नाही ना बाई, नाही होत ना, होतच नाही ना, त्याच्यानं बनवणं होत नाही ना काही. तर कालच तर आली तर स्वयंपाक करून आली, आता सकाळी बी तेच होईन. आता मी गेली का स्वयंपाकाले सुरुवात करन, स्वयंपाक करून घेईन, तेव्हा जेवतीन ते. तसे ते चाही बनवत नाही हातानं. तर तुम्ही काही थांबू नका आम्हाले, तर आम्ही राहिलो ना रातभर, रातभर राहिलो, जेवलो खावलो, आता चहा पाणी नाश्ता. आता काय, आता दसऱ्याचं इच्छा न तिच्छा. हं? हो तेच तर म्हणलं, मी बी तेच म्हणतो, इच्छा न तिच्छा. आता इच्छाच करा दसरा, मस्त मजा येईन आता, मस्त सगळ्या जणी हाव, मस्त पुरणपोळ्या भजे वडे गी बनवू. नाही नाही बाई, नाही नाही, आमचं जमत नाही आता, द्या बा बसून. कुठं गेले जवाई बुवा? बाई मनीषा, कुठे गेले बाई जवाई? देत नाही का बसून आम्हाला? हा, सकाळीच देईन म्हणे ना बसून.
हो गेले ना, सकाळीच गेले ते, त्यासाठीच गेले ते. बस मिळेल तर बस, नाहीतर मग दुसरी कोणती स्पेशल गाडी तुमच्यासाठी करून देणार असे म्हणाले.
असं असं, ते बरं बाबा, काही आता काही येते मग आम्हाला जावं लागन ना बाई, लवकर पोहोचा लागन ना घरी. हा, घरचं सारून सुरून साफसफाई. सून असन ना करते, सून असन ना बाई करते सून. हो तसं काही नाही बाई, करते सून, पण आता पुरं एकटीच्याच भरोशावर कसं जमन, एकटीच काय काय करन, म्हणून आपला हातभार लावा लागते. भेटली का अर्जुन गाडी कोणती का स्पेशल कधी
आहे म्हणते 8 वाजताची एक गाडी आहे, एक आपली ST 8 वाजताची आहे, तर त्यानं जाणं होते.
हो ठीक आहे ठीक आहे, आम्ही चाललो जातो. आता किती 7:30 वाजले, मग आता निघा लागन ना घरून, तेव्हा होईल, नाही तर चुकाची गाडी.
घ्या मामीजी, घेजा सोनं घेजा.
हा, हो हो जवाई बुवा, हो. पाय तुला सांगून राहिली मी कृष्णा, जाऊ नको, कुठंच जाऊ नको तू, काही गरज नाही.
जाऊ दे ना आजी मला, तेवढेच मला फटाके घ्यायला पैसे होईल. तू देतो का मला फटाके घ्यायला पैसे? ते सुरसुरी घेऊन देतो आणि ते घेऊन देतो सापाच्या वड्या, दुसरं काय घेऊन देतो? दिवाळीचे फटाके घ्यायला पैसे जमा करतो मी, जाऊ दे मला.
अरे देतो ना तुले, जेवढे फटाके पाहिजे तेवढे देईन तुले दिवाळीचे. तू आता काय रे सोनं इकाय चालला, काही गरज? असे किती कोण घेईन त्यापासून ते सोनं घेईन कोण? हा सगळ्या जंगलातून आपापल्या वावरातून आणतेत आणि देते ते एकामेकाला, त्यापासून कोण घेईन?
आजी, तुला नाही माहित, जे लोक ड्युटीवर राहते का नाही, नोकऱ्यावर राहते का नाही, ते लोक नाही आणत असते. त्याच्या घरी वावर नाही राहत ना, ते लोक इकतच घेत असते सोनं. आमचे सर बी इकतच घेते सोनं. आमचे सर म्हणे काल का सोनं आणजा रे म्हणे मासाठी, तर त्याच्यासाठी बी नेतो आणि मग इकन बी कसे होईन 200-500 रुपये तर मला फटाके घेवाले होईन ना.
नाही नाही नाही, काही गरज नाही, जावाचं नाही, गरज नाही बिलकुल. पडला गिल्ला फालतू 500-200 तर कमावशील, पण हजारो रुपये लावून द्या लागन तुले, जाऊ नको.
आजी, मी चाललो. मी इकन सोनं, इकन म्हणजे इकन. मी मा पैशानच मी फटाके घेईन ह्या वर्षी. चाललो मी. चाल राजू.
पाय कृष्णा, हे पाय, जिद करू नको, तू जाऊ नको. त्या बापाला नाव सांगन मी आता, आणि मग मार खाशील तर मग मन मा मांग लपजो नको, मग मारायला धावून बापत.
आजी, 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 बाबाला सांगू नको, सांगू नको बाबाले, सांगू नको. मी बातच जातो, आणतो सोनं तोडून आणि बाजारात इकायला नेतो. मग तुला पैसे देईन ना मी, तुला 50 रुपये देईन मी. चुपचाप राह.
हो, मोठा हुशार आहे. माय तोंड बंद करायला 50 रुपये देतो काय? हा, 50 रुपयानं काय होईल रे माय?
मग 100 रुपये देईन तुले, 100 रुपये देईन तुले, चुप राह.
जाऊ नको, मी देईन तुले 100 रुपये, मी देईन, त्या आबाजी देईन, त्या बाप देईन, सगळं तुले देतीन. काय गरज आहे तुले? ते इक सोनं इकून पैसे जमा करायचे, चुपचाप आपल्या घरी जाय. अय राजू, जाय रे बेटा, जाय घरी जाय.
हा आजी. राजू थांब.
जाऊ दे ना, जाऊ दे ना त्याला घरी.
आजी, आम्ही सोनं इकायला चाललो, जाऊ दे.
ऐकशील नाही तू, नाही सांगतोस त्या बापाला ना. रमेश, हे पाय रे, हे कृष्णाला पाय, ऐकत नाही.
आजी, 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 सांगू नको, सांगू नको, नाही जात, नाही जात, सांगू नको बाबाले.
होय मग घरात.
हा, मी राजू सोबत खेळतो.
बरं जाय खेळ, पण हे पाय खबरदार अगर तू गेला गेला तर हा त्या बाप मारन, त्याच्यापेक्षा जास्त मी मारन.
नाही जात आजी, सांगू नको ना. मग तुम्हाला 1000 रुपये देतो फटाक्याले, पुरे फटाके घेऊन देतो, 2000 रुपये देतो फटाकाले. हा, लय मोठे फटाके घेईन मी.
आतापासून फटाके, दसरा साजरा करून राहिले लोकांनी, याले फटाक्याची पडली आहे. घेजो, जेवढे घ्यायचे तेवढे घेऊन घेजो. माझ्या संगत चालजो बाजारात, घेऊन घेजो.
ठीक आहे मग, चल राजू, खेळू तिकडे.
फालतू इच्छक धंदे काही आपलं.
अरे काऊन गंगा, काय झालं? कोण केले इच्छक धंदे?
अहो या कृष्णा सोनं इकायला नेतो म्हणे.
सोड, जाऊ नको देऊ त्याले. कुठून तोडण काय पडला सवरला उन्हातानात बिमारीचं धन. कुठं गेला कुठं?
केलं म्या मना केला, दापट दुपट केलं, नाही जात म्हणते आता. पण फटाके घेऊन देतो म्हणते लय मोठे, 2000 रुपयाचे.
घेऊन देऊ ना, घेऊन देऊ. हे घे सोनं ठेवून दे पहिले अंदर घे.
आताच घेऊन आले, संध्याकाळी आणते.
आता संध्याकाळी काय अजून जाणं होते नाही होत, घेऊन आलो आताच, घे ठेवून दे ना.
हा ना बाबा, काय झालं? तुम्ही सांगून बी नाही राहिले मले ना. आई कुठं गेली? आम्ही आली तेव्हाची तुम्ही चुपचुपच आहे. मी विचारून राहिली तर तुम्ही सांगूनही नाही राहिले. कुठं गेली माई आई? हं? बाबा, आई कुठं गेली?
काय सांगू बाई तुले.
बाबा, तुमची तब्येत नाही का बरोबर? बाबा, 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 तुम्ही बोला, तुम्ही काहीतरी बोला.
हा, थोडीशी तब्येत नाही बेटा, बाई माई बरोबर नाही तब्येत, डोकं खूप दुखून राहिलं बेटा, डोकं खूप दुखून राहिलं त्याच्यानं.
मग दवाखान्यात चला. अन थांबा, मी माझ्याजवळ एक गोळी आहे तुम्हाला देतो. पण त्याच्या पहिले मला एवढं सांगा, आई कुठं गेली?
तू येई गेली ना त्या मामाच्या घरी गेली बेटा, त्या मामाच्या घरी गेली तू येई.
आईले दसरा सणवार हेही नाही समजत काय? कधी गेली?
झाले बेटा, 8 दिवस झाले गेली ते.
बाबा तुम्ही मला खरं बोला, तुम्ही माझ्यासंग काही झगडा भांडण की झालं काय? रागानं गेली का आई? तशी आई तर जात नाही. आणि दसरा आहे आज, सण आहे आणि आई घरी नाही.
नाही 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 बेटा, काही भांडण नाही, काही नाही. ते त्या मामाची तब्येत खराब होती तर म्हणून गेली. आता तब्येत ठीक होईन तेव्हाच येईन म्हणे, तर होईन ना ठीक तेव्हा येऊन जाईन तू येई. आता तू आली ना बेटा, कर आता स्वयंपाक पाणी मस्त, पूजा पाठ आणि जेव मग. हं?
तब्येत खराब आहे का मामाची? थांबा बरं, मी फोन करतो.
नाही बेटा कल्याणी, फोन नको करू. फोन नको करू मामाले, मामाले डिस्टर्ब नको करू, लय काळजीत आहे चिंतेत आहे ते सगळे लोक. तर आई आहे ना तिथं, सांभाळते आई सगळं, तू फोन नाही करू बाई.
बाबा पण आई पाहिजे होती बाबा, चांगलं वाटते आई राहिली म्हणजे घरामध्ये असं दणदण वाटते, आई बोलत राहते तर.
येऊन जाईन बेटा, येईन 8 दिवसानं येईन तू येईन. जाय आता तू मस्त स्वयंपाक पाणी कर आणि जेवू आपण दोघं, आणि मग गावात सोनं गिनं देवाले जाऊ आपल्या देवी मंदिरात गी. हं?
बरं बाबा ठीक आहे, करतो मी स्वयंपाक.
ते झेंडूचे फुलं तर आपल्या सरपंच भाऊच्या वावरातून घेऊन येईन म्हणा. दुसरं आपलं स्वयंपाका पाण्याचं काय लागते ते सांग.
हो बाबा, ते स्वयंपाका पाण्याचं गूळ घेऊन ये जा किलो ताडावाला, गावरानी, आणि हरभऱ्याची डाळ, अजून जायफळ, इलायची, खोबरं कीच, डालडा आणि सोडा, खावाचा सोडा, हे सगळं घेऊन या.
बरं, तेल गिल हाय?
हो बाबा तेल तर आहे, मागच्या महिन्यातच डब्बा आणला तोच खतम नाही झाला. तेल आहे, साखर बी आहे, आणि हो ते भाजीपाला घेऊन ये जा थोडासा, आलू वांग्याची भाजी बनवून म्हटलं तर.
बरं, आलू वांगे घेऊन येतो. कांदे गिंदे आहे? कांदे, लसण, आलू?
नाही, कांदे 4-5 आहे, लसण बी 4-5 कडे आहे, घेऊन ये जा ना. असो घेऊनच ये जा बाबा.
बरं मग घेऊन येतो मी पटकन. हं? तू याई आता काय माहित येते का नाही येत आज, करते तिचा दसरा तर.
मला काही अंदाज नाही वाटत बाबा आई येईन म्हणून, येऊच नाही देणार मला तर वाटते.
असो आता तिचा आणि इच्छा आपण हाव ना इथं. बरं ठीक आहे, मी सामान घेऊन येतो. हं? आणि गोल्याले ते आपले शस्त्र सुस्त्र ते आपलं नाही का टिकास पावडं हे ते काढून ठेवायला लावजो बाई. हं? धुवून घेऊन ठेवायला लावजो, मग रात्री त्याची पूजा करायला लागल ना.
हो बाबा ठीक आहे, मी सांगतो ते. माय कुठं चालले हो गोल्याचे बाबा?
अरे आली का?
हो आलो बापा, 8 वाजताची गाडी होती, आलो त्याच्यात बसून.
चांगलं झालं. बरं मी आपलं बाजारात चाललो होतो, सामान सुमान आणायला चाललो.
हो जा ना तर जा जा घेऊन ये.
बरं चल मग येतो मी. हं?
हो जा तुम्ही. सोनं सोनं आणलं का नाही आणलं? आणून ठेवून द्यायचं होतं ना घरी.
आनंद ना संध्याकाळी 4 वाजता घेऊन येईन.
असं कर जा मग.
आई, असं वाटलं का तुम्ही यानच नाही, असं वाटलं का तिथचाच दसरा करता काय आज बा?
नाही व, कसा तिचा दसरा कसा करू आम्ही? कपडे एकाच कपड्यावर गेलतो ना तिथं काही. नाही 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 बापा, करे घाई करे मनीषाची सासू, पण आम्ही नाही बापा, नाही थांबलो, येऊन गेलो. बरं चाल बरं, आता काय काय कामं करायचे असं घरचे नाही?
हो झाले झाले, सगळे कामं झाले आई, काही नाही राहिलं.
बरं ठीक आहे. केला हो तुम्ही नाश्ता केला?
रातचंच होतो, काल तुला बनवून ठेवलं होतं तेच होतं, तेच खाल्लो बा सकाळी. काय करतो तू मग?
बनवून घेते ना चहा गी. चहा गी बनवला होता.
तुला तर माहित आहे मी चहा बनवत नाही म्हणून नाही बनवलं मी चहा, नाही काही नाही. बनवून आता मस्त चहा आली तर मला वाटलं का येतं का नाही येत बा, करतो तिथचा दसरा.
कायले राहू आपल्या घरचा सणवार सोडून तिथं कायले राहू तिच्या घरी? हं? आता अरवाडा दिवस राहिला असता तर राहून बी गेलो असतो, पण आता आज आला दसऱ्याचा दिवस, घरचा दसरा नाही करू काय?
नाही म्हटलं मनीषानं तू जीत केली होती, ये आई ये आई म्हणून गेली तू, अजून मनीषानं जीत केली असती राही आई राही आई तर तू राहिली असती असं वाटलं मला.
नाही नाही, काय ये म्हटलं, गेलो, पाहिलं, भेटकूट झाली, बोलली चालली, झालं. आणि पाहिलं मस्त पुरं दाखवलं हा जवयानं पुरं सगळं इकडे, हे पा ते पा सगळं दाखवलं जवयानं.
असं असं हो दाखवलं असं ना.
आणि सकाळी उठून गेले बस पाहासाठी, बस भेटन तर बस म्हणे, नाही तर मग स्पेशल गाडी करण असे म्हणे, पण 8 वाजताची होतीच बस, तर त्यानं येऊन गेलो आम्ही. पण चांगलं झालं ना, गेलो येऊन बी गेलो, मस्त मजा आली. हा कसं किती मस्त, बापरे काय डेकोरेशन होते काय. तुम्ही आले असते ना तर हप बसून जायले असते चुपचाप.
काहून काहून मी चुपचाप बसून राहिलो असतो? मी पाहिलं असतं काय?
नाही पाहिलं असतं, पण एवढं पाहण्याजोगतं होतं ना का खूपच लयच मजा. त्या चंद्रयान चंद्रयान नाही गेलं तर मिसाईल रॉकेट ते बी होतं तिथं, आणि विक्रम लँडर बी दाखवला होता, असा पृथ्वी बी दाखवली होती, अशी चंद्र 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 बी दाखवली होती होतं बा, असं काही खूप काही पाहण्याजोगतं होतं. रामायणचा पुरा सीन. हॅलो.
हो बाई, मी बोलून राहिलो कमलेश.
अरे बोल बोल कमलेश, किती नंबर बदलवता रे? अजून ह्या नंबर घेतला का दुसरा अजून?
हो बाई, ते जाऊ दे ना, मी म्हटलं मी नागपूरला आलो दीक्षाभूमीवर.
माय बाई असं हो काय रे, एकटाच आला काय? अजय अजय बी आला काय?
नाही नाही, अजय नाही, कोणी नाही, मी एकटा चालू. तुला तर माहित आहे बाई, आपलं दसऱ्याला दीक्षाभूमी नागपूर फिक्स आहे, मी येतोच.
हो रे हो, बरं केलं फोन केला तर. कसं काय आहे तिथं, लय गर्दी असं नाही?
बापा गर्दी आहे, बापरे गर्दी तू विचारूच नको, लय गर्दी आहे. या वर्षी तर जास्तच गर्दी आहे, तशी दरवर्षीच राहते. हो लयच गर्दी. तू ये ना बाई एखाद दिवशी, तू ना बापू, तुम्ही तर याच नाही.
काय रे तुये बापू निरा सरपंच पदावर आहे ना, तर ते घरदार विसरून ते सरपंच ते तेच त्याचा परिवार होय, कुठं घुमत नाही फिरवत नाही आम्हाला. तू तरी घुमतो बापा.
आपल्याला घुमायला फिरायला पाहिजे बाई. तर कालची सुट्टी होती, आजची सुट्टी आहे, म्हटलं चला आता दीक्षाभूमी पाहूनच येतो मस्त दर्शन घेऊन.
हो चांगलं. अरे कमलेश, एक काम कर ना मग, तिचे व्हिडिओ पाठव ना मले, मी बी पाहून घेतो व्हिडिओ. हा सगळ्याले बी दाखवून देतो दीक्षाभूमीचे व्हिडिओ. हा
बरं बाई, ठीक आहे, मी पाठवतो मग थोड्या वेळात व्हिडिओ काढतो आणि मग पाठवतो तुले, पाहून घेतो. सगळ्याला दाखवतो आपल्या प्रेक्षकाले. हं?
हो रे, सगळे इले दाखवतो, मी बी पाहतो. पाठव पाठव, मस्त चांगले काढजो पण.
हो हो बाई, बरोबर पाठवतो मी तुला व्हिडिओ. काय करते बापू?
बापू बसले आहे ना, बोलतो काय?
हो दे ना बाई, दे दे.
पाय हाय हे इथंच बसले होते ना, आता पाय फोनवर बोलायचं म्हणलं तर कसे पळाले.
दे ना बाई, दे ना बापू जवळ फोन दे ना.
राहू दे, काय बोलतो त्याच्या संग, राहू दे.
दे बाई दे, मग म्हणन का बोलला नाही म्हणन कमलेश माझ्यासोबत.
नाही नाही, तसं काही नाही. तू तू फक्त ते व्हिडिओ पाठव, तू व्हिडिओ मी पाहून घेईन.
बरं ठीक आहे, ठेवतो बाई.
ठेव ठेव ठेव.
ठेवलं वाटते. बनवून मग चहा कमला.
दोन शब्द बोलले असते तर काय झालं असतं तुम्हाला? हं?
काय बोलतो मी, एखाद दिवशी बोलन फोन करून. आता काय जा चहा म्हण जा.
हो.
शुभ दिन आया विजयादशमी, पावन दीक्षा भूमि हो, पावन दीक्षा भूमि. शुभ दिन आया विजयादशमी, पावन दीक्षा भूमि हो, पावन दीक्षा भूमि. गूंज उठी ये धरती अंबर, गूंज उठी ये धरती अंबर, सबकी एक ही वाणी.